नमस्कार मंडळी, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. धन्यवाद. कुंभवडे बानेवाडीतील ही माणसं सगळी दर्शनात चाललेली आहेत शिर्डीचा. तुमका दाखवतो, इकडे बसली सीटवर. बघा आता शिर्डीकडे आम्ही चाललो इकडे मंदिराच्या तिकडे. हे बघा आता दर्शनासाठी इकडे शिर्डी गेला, हे फुलवाल्यांची गर्दी आहे इकडे. बघा दर्शनासाठी आता इकडे माणसं चालली आहेत इकडे.
జాగ్రత్తగా చూసుకోండి. మీ ఏకాగ్రతకు భంగం రాకుండా సాయిని సేవించుకోండి, సేవానందాన్ని పొందండి. సాయి కృప సదా మన మీదే. సాయి సంస్థాన్ షిరిడి. ఓం సాయిరామ్. ఓం సాయిరామ్. శ్రీ సాయిబాబాंच्या दरबारात
हे बघा साईबाबाच्या दर्शनासाठी इकडे लाईन लावलेली आहे.
और भी हर एक साई भक्त से ये नम्र आग्रह है कि अपनी अपनी पॉकेट
हे बघा दर्शनासाठी माणसं इकडे लाईन लावतात.
और भी भी हर एक साई भक्त से ये नम्र आग्रह है कि अपनी अपनी पॉकेट, जेब, पैसा
साईबाबा मंदिर आहे इकडे.
शिरडी संभव विशेषतः महिलाएं अपने गहने और अपने प्यारे छोटे बच्चों को ध्यानपूर्वक संभालें. श्री साई
हे बघा मेन गेट आहे इकडे, चेकिंग चालू आहे, त्यामुळे आतमध्ये मोबाईल नेता येत नाही. हा
दर्शन. जय साईनाथ.
हे बघा शिर्डीचं इकडे
ओम साईराम.
हॉटेल पण आहे इकडे.
श्री साईबाबांच्या दरबारात
आणि इकडे रोड आहे इकडे, इकडे इकडून गाडी जातात.
महत्वाची सूचना. समाधी मंदिरात
इकडे सात नंबर गेट आहे आणि इकडून लाईन लावतात दर्शनासाठी.
कृपया पैशांच्या लॉकरमध्ये जमा करावे. तसेच मध्ये प्रत्येकाने आपले स्वतःचे खिसा, पाकीट, पैसे आणि इतर.
काय इकडे शिर्डी इकडे दुकान आहे इकडे बाजू. पूर्ण शिर्डी आहे इकडे, शिर्डीचा परिसर. पूर्ण असं परिसर आहे इकडे मंदिराच्या बाजू. साईबाबांची आरती आता मंदिरात चालू झालेली आहेत. बघा, मंदिरामध्ये साईबाबांची आरती चालू झालेली आहे. त्याच्या बाजूला असं दुकान आहे इकडे. बघा इकडे आता सोनं पितत.
हे बघा साईबाबांची पालखी मिरवणूक. बघा साईबाबाचं आता दर्शन घेऊन झालेली आहे आणि आता आम्ही इकडे बाजारात आहोत. आता आम्ही निघणार तिकडे होलीवर. हे बघा इकडे आता खरेदी करतात माणसं. आता दुकानात दिली आहेत, इकडे प्रसादी घेतात. हे बघा इकडे खरेदी चालू झालेली आहे. इकडे फोटो बिटो साईबाबांचे घेतात इकडे. हे बघा साईबाबांचे फोटो घेतला नाही. हे बघा इकडे आता खरेदी जोरात चालू झालेली आहे इकडे माणसांची.
हे काय बरोबर नाही.
इकडे जोरात खरेदी चालू झालेली आहे इकडे माणसांची.
मग त्या बघूया, लाव तरी बघूया. हे बघा पर्स घेऊन आता पर्स खरेदी केला नाही इकडे आमचा इंदुनी मंग्या. हे भारी काम आहे यांचा बघा. हे बघा इकडे पाकिटा खरेदी केला नाही होत. हा भारी काम आहे इकडे. साईबाबांची शिर्डी केलेली आहे तिकडे माणसा आणि खरेदी चालू आहे इकडे. हे बघा शिर्डीचे पेरू इकडे. हे शिर्डीचे पेरू बघ. हे बघा शिर्डीच्या दर्शनासून आता माणसं इकडे इलेली आहेत. खरेदी पण झालेली आहे. जवळजवळ पाकिटा बिकिटा काय ना काय घेतलेला आहे हिने. बघा मंगळसूत्र घेतला नाही इकडे आणि इकडे घालतोच गळ्यात आहोत. हे बघा शिर्डीतला मंगळसूत्र बघा. सर काय म्हणतो तो खरेदी चालू. हे बघा मस्त तिकडे बॅटरी साईबाबांचा बघा. अशी खरेदी चालली आहे बारीक सारीक. हे बघा खरेदी चालली आहे इकडे. हे काय लाटणे बिटणे घेतला नाही चमचे बिमचे, लाकडी एकदम ओरिजिनल सामान ना. इकडे शिर्डीत येऊन खरेदी केला ना मयुरीन. बघा माणसा इकडे आता शिर्डी का इकडे जत्रा फिरतात इकडे. बघा इकडे बघतात खेळणी बिळणी इकडे काय ब पाळणी बिळणी लावलेली आहेत. इकडे जत्रा फिरतात माणसं. हे बघा शिर्डी इकडे मठात आता जेव केलेली आहेत माणसं इकडे आणि आता इकडे लाईन लावणार. आणि इकडे असो परिसर आहे पूर्ण शिर्डीतलो. अशी इकडे लाईन लावची लागतात जेवणासाठी. जेवणासाठी इकडे लाईन लावलेली आहे इकडे.
बघा जेवणासाठी काय यांची गर्दी चालली आहे ती बघा इकडे. बघा जेवणासाठी केवढं हॉल होतो बघा. माणसं पूर्ण अशी जेवतो तिकडे. काय गर्दी आहे ती बघा एकदम जेव का. बघा कसं जेवण वाटतं तर बघा. बघा पूर्ण साईबाबांचे वेगवेगळे मूर्ती तिकडे.
बघा, दुकानात आम्ही या मूर्ती खरेदीसाठी इलेलो आहे इकडे. आणि बघा, ही मूर्ती आता आम्ही घेतलेली आहे. हे बघा, आता शिर्डीतनं आम्ही आता निघणार आहे अक्कलकोट दर्शनासाठी स्वामी समर्थ महाराजांकडे. ही आमची पूर्ण अशी टीम आहे. आता ही बोचकी घेऊन आपापली चालली होती. आता पाठीमागे गाडी आहे. सुद्धा चाललास काय आता तुम्ही?
आता अक्कलकोटला चालला शिर्डीसून.
शिर्डीसून अक्कलकोट का चालला?
होय, ही काय बोचकी घेऊन.
शाबास, मस्त बोचकी बिचकी घेऊन आज.
की जय.
परत परत परत.
श्री साईनाथ महाराज की जय. श्री साईनाथ महाराज की जय.
जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.